नमस्कार, मी चेतन परशुराम गंगावणे, kudal तालुका, पिंगुळी गाव. कोकणशाहीच्या तिसऱ्या वर्धापन दिनानिमित्त मी आमच्या ठाकर आदिवासी कलांगण म्युझियम व आर्ट गॅलरीच्या माध्यमातून खूप खूप शुभेच्छा देतो. kokanshahi ह्या चॅनलला आज 3 वर्ष पूर्ण होत आहेत आणि या तिसऱ्या वर्धापन दिनानिमित्त त्यांनी ह्या 3 वर्षामध्ये केलेले जे उपक्रम आहेत हे कौतुकास्पद आहेत, ज्यामध्ये त्यांनी सरपंच परिषद घेतली असतील, नगरसेवक असतील, त्याचप्रमाणे ग्रामपंचायतचे ग्रामसेवक असतील, अशा विविध विषयांना घेऊन त्यांनी सामाजिक उपक्रम जे ह्या कोकणशाहीने राबवलेले आहेत, हे उपक्रम मला तरी असं वाटत नाही की या sindhudurg जिल्ह्यातील दुसरा कोणत्या चॅनलने अशा प्रकारचे उपक्रम ह्या अगोदर घेतले असतील. ह्या संपूर्ण टीमला, त्यांचे चीफ साईनाथ गावकर व त्यांची संपूर्ण टीम यांना खूप खूप शुभेच्छा देतो. आणि त्यांचा तिसरा हा वर्धापन दिन आहे, असंच 25व्या वर्धापन दिनानिमित्त सुद्धा आम्ही त्यांना अशाच शुभेच्छा देऊ. आणि त्यांच्या ह्या कार्यक्रमाला आमच्या संपूर्ण परिवाराकडनं, माझे वडील श्री पद्मश्री परशुराम विश्राम गंगावणे आणि आमच्या संपूर्ण परिवाराकडनं त्यांना या तिसऱ्या वर्धापन दिनानिमित्त खूप खूप शुभेच्छा.
तृतीय वर्धापन दिनानिमित्त भरणार उद्योजकांचा मेळावा, विविध क्षेत्रातील मान्यवरांचा होणार सन्मान आणि कोकणशाहीच्या मंचावर रंगणार डबलबारी भजनांचा जंगी सामना. या शाही सोहळ्याचे साक्षीदार होण्यासाठी सर्वांनी आवर्जून उपस्थित राहा. रविवार दिनांक 9 फेब्रुवारी 2025 रोजी सायंकाळी ठीक 4 ते रात्री 10:30 वाजेपर्यंत. पत्ता महालक्ष्मी हॉल, kudal.